मिरजचे गणेश तलाव रोड येथे धाडस चौक या ठिकाणी चांगली अशी स्वागत कमान उभारण्यात आलेली असून नारळ फोडून घोषणा देत कमानीचं उद्घाटन करण्यात आलं. युवासेना मिरज शहर प्रमुख पलवान कुबेरसिंग राजपूत यांच्याकडून नवरात्री निमित्त धाडस चौक मिरज येथे भव्य स्वागत कमान उभारण्यात आली. या कमानीचं उद्घाटन आज करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील, शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, महिला आघाडी सांगली जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, विधानसभा प्रमुख सुगंधा माने, तालुका प्रमुख नीता आवटी, शहर प्रमुख सोनाली भोसले, उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी, उपशहर प्रमुख आनंद राजपूत, गिरीश जाधव, पिंटू पाटील, प्रशांत मोतुगडे, अब्दुल मोमीन, एमडा घोडके व शिवसैनिक उपस्थित होते.